पुण्यातील कथित क्रिप्टो फसवणूक प्रकरणात पुणे पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलेल्या माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या प्रकरणातील साक्षीदार गौरव मेहता याला तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी बिटकॉइनचे पैसे कॅश करून दीडशे कोटी रुपये दुबईला पोहोचवण्यास सांगितले. गौरव मेहता ऐकत नसल्यानं सुप्रिया सुळे यांनी त्याला दम दिला. या संभाषणाची ऑडिओ क्लिप बखर लाईव्हच्या हाती लागली आहे.
Gaurav, why are you not responding to us? We need to have cash, boss.
माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी याबाबतची क्लिप समोर आणली आहे. या क्लिपमध्ये अमिताभ गुप्ता गौरव मेहताला म्हणतात,
Gaurav, we need to have another one hundred ready for next week. If possible, please handle this personally to ensure it's done correctly. Vinod will also provide around twenty-five. Some significant events are taking place. Nothing will go wrong on your end. Gaurav, we need to ensure fifty crore by next week. It must be delivered to someone in Dubai. Please ask your friend to have the cash ready.
आपल्याला पुढील आठवड्यात पन्नास कोटी रुपये हवेत. ही रक्कम दुबईतील एकाकडे पोहोचवायची आहे. तुझ्या मित्राला कॅश तयार करायला सांग. अमिताभ गुप्ता नंतर म्हणतात, गौरव आणखी शंभर कोटी रुपये तयार ठेव, ते देखील दुबईत पोहोचवायचेत. काही महत्त्वाचे इव्हेंट होणार आहेत. अमिताभ गुप्ता यांच्या सांगण्याला गौरव मेहता यांनी कदाचित प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे खासदार सुप्रिया सुळे यांनी गौरव मेहताला दम दिला, असा दावा रवींद्रनाथ पाटील यांनी केलाय. या ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळे म्हणतात, गौरव तू आम्हाला रिस्पॉन्स का देत नाही, आम्हाला कॅश पाहिजे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.